नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 28 सप्टेंबरचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. आज दिवसभराचा सर्वप्रथम विचार जर केला तर आज दिवसभर सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर पुणे असेल, मुंबई शहर, उपनगर असेल, याचबरोबर मराठवाड्याचा संपूर्ण जिल्हे तसेच विदर्भातीलही संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज मध्यम काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर सध्याची कमी दाबाचा पट्ट्याची स्थिती जर पाहिली, सध्या ओडिसाचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र हे विकसित झालं होतं. हे कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू राज्याच्या दिशेला सरकत आहे. सध्या छत्तीसगडचा दक्षिण भाग असेल या ठिकाणी सध्या स्थित आहे. याचबरोबर येणाऱ्या 12 तासात ते गडचिरोलीपासून पुढे सरकेल, म्हणजेच गडचिरोली, यवतमाळ तसेच चंद्रपूरचा काही भाग असेल, यानंतर ते मराठवाड्यामध्ये दाखल होण्याची दाट शक्यता आहे. मात्र त्याची तीव्रता असेल ती तीव्रता एकदम कमी झालेली आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्याचा बहुतांश भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे व येणाऱ्या 24 तासात राज्यात रेड अलर्टही जारी केला आहे. याच्यामध्ये कोकण किनारपट्टी असेल, पश्चिम Maharashtra चा उत्तरेचा भाग असेल, या भागामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं, धुळे, नंदुरबार, याचबरोबर जळगाव, नाशिकचा उत्तरेचा भाग असेल, तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडचा उत्तर भाग, यवतमाळचा जो पश्चिम भाग असेल, तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा या भागामध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. याचबरोबर या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म म्हणजे विजेच्या कडकडासहित त्या ठिकाणी पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच चंद्रपूरचा भद्रावती असेल, वरोरा असेल, राजूरा असेल, याही तालुक्यामध्ये आज पावसाची शक्यता अधिक आहे. गडचिरोली, धनोरा असेल, कुरखेडा असेल, याचबरोबर इटापल्ली असेल, या ठिकाणीही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच नागपूरचा कळमेश्वर असेल, हिंगणा असेल, नागपूर, उमरखेड, कुरी, ओझाव, रामटेक या ठिकाणीही लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी काही प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा, अकोले, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, याचबरोबर नेवासा, पाथर्डी, बीडचा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर लातूरचा दक्षिण भाग असेल, तसेच धाराशिवचा उत्तर भाग, उस्मानाबाद, कळंब, परंडा, भूम, याचबरोबर सोलापूरचा उत्तर भाग असेल, माढा, करमाळा, बार्शी, तसेच पुण्याचा उत्तरी भाग शिरूर असेल, राजगुरुनगर, बोहोड, याचबरोबर सासवडचा दक्षिण भाग असेल, सातारा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर सांगलीचा पश्चिम भाग असेल, कोल्हापूर संपूर्ण जिल्हा, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा आणि ठाणे आणि मुंबई संपूर्ण जिल्हा या भागामध्ये आज रात्री हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. हा पाऊस जो असेल तो संततधार स्वरूपाचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र जसं जसं कमी दाब क्षेत्र पुढे सरकेल ते कमी दाबाच्या प्रभावामुळे पुणे, ठाणे, पालघर, रायगड या भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. मात्र जर कमी दाबाचा जो ट्रॅक आहे तो जर ट्रॅक चेंज झाला तरच मात्र खानदेश किंवा रायगडचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा आपण विचार जर केला म्हणजे आज रात्री ते उद्यापर्यंत जर पाहिलं, सर्वप्रथम कोकणाचं जर पाहिलं, कोकणाचा उत्तरेचा संपूर्ण भाग जो असेल म्हणजे पालघरचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये वाडा, तलसारी, पालघर, वसई, जव्हार, मोखाडा या भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर ठाण्याचा संपूर्ण जिल्हा, भिवंडी, कल्याण, मुरबाड, उल्हासनगर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. मुंबई शहर असेल, मुंबई उपनगर असेल या ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळेल. याच्यामध्ये घनसोली, याचबरोबर ऐरोली, रबाळे, पनवेल या लोकेशनचा समावेश आहे. तसेच रायगड जिल्ह्याचा उत्तरेचा भाग असेल, पेण, पाली, खालापूर याही ठिकाणी अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा जो पश्चिम भाग असेल म्हणजे लोणावळा, खंडाळा, वडगाव, पौड या जिल्ह्यामध्येही, या तालुक्यामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. तसेच रायगडचा दक्षिण भाग असेल, म्हाळसा, अलिबाग, महाड, पोलादपूर या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याचीही शक्यता आहे. तसेच रत्नागिरीचा उत्तरी भाग असेल, गुहागर, दापोली, खेड या ठिकाणीही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. मात्र रत्नागिरीचा दक्षिण भाग असेल, चिपळूण, रत्नागिरी, लांजा, राजापूर, पाचल, देवरुख व वैभववाडीचा काय भाग असेल या ठिकाणी आपल्याला मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच सिंधुदुर्गचा जर पाहिला, सिंधुदुर्गचा पश्चिम भाग असेल, वेंगुर्ला, मालवण, देवगड या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, जो पूर्व भाग असेल सावंतवाडी, कणकवली व या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार केला, पश्चिम Maharashtra पुण्याचा जो संपूर्ण जिल्हा असेल याच्यामध्ये सासवड, बारामती, इंदापूर व दौंडचा काय भाग असेल, भोर असेल याही ठिकाणी आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळेल. मात्र उत्तरेचा जर विचार केला, शिरूर असेल या तालुक्यामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. हा पाऊस असेल तो सार्वत्रिक स्वरूपाचा पाऊस आहे, त्यामुळे संततधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अहिल्यानगर जर पाहिलं, अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये पारनेर, नगर, श्रीगोंदा, कर्जत या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, अकोले संगमनेरचा जो पश्चिम भाग असेल याही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच संगमनेरचा पूर्व भाग, राहुरी, नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. शेवगाव, पाथर्डीचं जर पाहिलं या दोन तालुक्यामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे.
याचबरोबर साताऱ्याचं पाहिलं, साताऱ्याचा संपूर्ण उत्तरेचा भाग असेल, फलटण, मेढा, महाबळेश्वर, वाई, शिरवळ या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, तसेच पाटण, कराड, वडूज, दहिवड या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सोलापूरचं पाहिलं, सोलापूर माळशिरस, माढा, करमाळा या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, तसेच पंढरपूर, मोहोळ, सोलापूर, बार्शी या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सांगोला, मंगळवेढा आणि अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. सांगली जिल्ह्याचा जत असेल, कवठे महांकाळ असेल, मिरज असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस, तसेच पलूस, वाळवा, तासगाव, कवठे महांकाळ पश्चिम भाग असेल, याचबरोबर आटपाडी, विटा या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. ह्याही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. शिराळा तालुक्याचा पाहिलं, शिराळा तालुक्याचा मात्र पश्चिमचा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच कोल्हापूरचं पाहिलं, कोल्हापूरचाही पश्चिम पूर्व भाग असेल त्या ठिकाणी हलक्या किंवा ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र जो पश्चिम भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचं क्षेत्र संभाजीनगर असेल, औरंगाबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, याचबरोबर वैजापूर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. दक्षिणचा जो तालुका आहे पैठण या ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच जालनाचा उत्तरचा भाग असेल भोकरदन, परतूर, याचबरोबर जालना तालुका या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, परभणी आणि हिंगोलीचाही उत्तर भाग या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपण हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र दक्षिणचा भाग असेल, दक्षिणमध्ये मात्र तुरळक स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. बीडचा जर विचार केला, बीडचा पाटोदा, आष्टी, जामखेड या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, तसेच माजलगाव, गेवराई, केज, अंबेजोगाई या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर धाराशिवचाही उत्तरेचा भाग संपूर्ण भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच लातूर असेल, याचबरोबर नांदेड असेल, या संपूर्ण जिल्ह्याचं जर पाहिलं त्या ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा गडचिरोली संपूर्ण जिल्हा असेल, चंद्रपूर संपूर्ण जिल्हा, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती हा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र स्थानिक वातावरण निर्माण होईल, कमी दाबाच्या प्रभावामुळे या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. अतिजोरदार किंवा अतिमुसळधार पाऊस हा विदर्भात, पूर्व विदर्भामध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र पश्चिम विदर्भाचा जर विचार केला, बुलढाणा असेल, वाशिम असेल व अकोला या ठिकाणी मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा नाशिक जिल्ह्याचा संपूर्ण भाग असेल, नाशिकचा पश्चिम भाग पाहिला, पेठ, नाशिक, इगतपुरी या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल. सरगणा, दिंडोरी, निफाड, सिन्नर, येवला, नांदगाव, मालेगाव, सटाणा, कळवण या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जळगावचा संपूर्ण जिल्हा, धुळे संपूर्ण जिल्हा आणि नंदुरबारचा संपूर्ण जिल्हा या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. आज रात्रीही त्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर ठाणे, मुंबई, रायगड असेल, तसेच पालघर असेल, पुणेचा घाटमाथ्याचा भाग, नाशिकचा घाटमाथ्याचा भाग या ठिकाणी आपल्याला रेड अलर्ट जारी केला. या ठिकाणी मुसळधार, अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश पावसाचे संकेत हे IMDने दिलेले आहेत. याचबरोबर नाशिकचा पूर्व भाग आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर कोल्हापूर पश्चिम, सातारा पश्चिम, सांगली पश्चिम, याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. म्हणजे याही ठिकाणी जोरदार जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. राज्याचा इतरत्र जिल्ह्यांचा जर विचार केला, इतरत्र संपूर्ण जिल्हे असेल, मराठवाडा संपूर्ण असेल, पश्चिम Maharashtra संपूर्ण असेल, याचबरोबर खानदेश आणि विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी केला. याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. संततधार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. हे होतं येणाऱ्या 24 तासाचा राज्याचं havaman update. जर आता havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.